या पद्धतीने जर तुम्ही पनीर पराठा बनवला तर नाही तो फाटणार आहे, नाही तो लूज पडणार, ना सॉफ्ट होणार. अगदी खुसखुशीत फुललेला आणि हेल्दी तर आहेच हा. बनवायला सोपा आहे, त्यामुळे तुम्ही ह्या मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. आणि पनीरचं जे स्टफिंग आहे ते अगदी सुटसुटीत आणि कडेपर्यंत भरल्या गेलेलं आहे, पाहू शकता. चला बनवायला सुरुवात करूयात. तर इथे आपण मैद्याचा वापर करणार नाहीये, गव्हाच्या पिठापासूनच पराठे बनवूयात, जेणेकरून ते आणखीनच हेल्दी होतील. इथे बघा, तुम्हाला जर घ्यावंसं वाटत असेल तर तुम्ही मैदा घ्या, पण काहीच गरज नाहीये. गव्हाचं जे पीठ असतं ज्याची आपण पोळी बनवतो त्याचे सुद्धा हे पराठे बनवले तरी सुद्धा फाटत नाहीत. या पद्धतीने बनवले तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कणिक घेतली आपण इथे दोन वाट्या घेतली बघा अंदाजे. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार घ्यावे. मी इथे पाच ते सहा पराठे बनवणार आहे मीडियम साईजचे. इथे आपण एक चमचा ओवा घेतला, हातावरती थोडासा असा क्रश करून घाला, छान चव येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे किंवा मग छोटा अर्धा चमचा मीठ घालावं. आणि इथे मोहनासाठी आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातल्याने पराठे सॉफ्ट होतात बघा. आता सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घ्या, म्हणजे जे आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित असं लागलं पाहिजे. जास्त तूप घालू नका, नुसतं दोनच चमचे तूप घालायचे आपल्याला याच्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी घालून पराठ्याला जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हा गोळा लावून घ्या. वरतून तेलाचा हात लावायचा आणि आता दोन मिनिटांसाठी याला साईडला ठेवायचं. तोवर आतमधलं स्टफिंग बनवूयात. इथे पनीर घेतलेलं आहे बघा, घरीच आपण हा छेना तयार करून घेतला होता. दुधामध्ये थोडंसं व्हिनेगर किंवा लिंबू घालून दूध फाडून घ्यायचं आणि ते एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. आता याच्यामध्ये छान असे मसाले घालावे, जसं की लाल तिखट, हळद, मीठ, धन्याची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, आमचूर पावडर घाला किंवा मग चाट मसाला घातला तरी चालेल. थोडंसं गरम मसाला घाला, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर घालायची. आता बघा, मुलं जर खूप छोटे असतील तर हिरवी मिरची घालू नका. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हाताने आता याचे छान असे छोटे छोटे बॉल्स करून घ्या. जेवढा तुम्हाला पराठा बनवायचा आहे त्यानुसार हे बॉल्स करावे. बघू शकता सहा इथे आपले गोळे तयार झाले. कणिकसुद्धा छान अशी मळून तयार आहे. आता आपण या कणकीचे सुद्धा सहा गोळे करून घेऊयात. बघा, थोड्या वेळासाठी मी याला परत असं मळून घेतलं, म्हणजे छान असा सॉफ्ट इथे आपला पराठा तयार होईल. जेवढी छान कणिक तुम्ही मळाल ना तेवढाच आपला पराठा व्यवस्थित लाटला जाईल, तो फाटणार नाही. पाहू शकता दोन्ही गोळे सारखेच घेतलेले आहेत.
अजिबातही लहान मोठे करू नका. इव्हन तुम्ही कणिकचा गोळा लहान केला तरी चालेल, पण पनीरचं जे स्टफिंग आहे ते कमी करू नका. त्याने काय होईल, कमी जर स्टफिंग भरून पराठे बनवले ना ते खायला एवढं चांगले लागणार नाही. शेवटपर्यंत पनीरचं स्टफिंग असलं की पराठा खायलासुद्धा चांगला लागतो. या पद्धतीने भरून घ्या आणि हाताने थोडंसं मोठं करून घ्या. सुखं कणिक लावून हे हलक्या हाताने पराठे लाटायचे आहेत. पाहू शकता अगदी हलक्या हाताने लाटायचे बघा, मस्तच. आणि आता आपण याला भाजून घेऊया. तर बघू शकता अजिबातही पराठा आपला फाटलेला नाही आहे. किती पातळ मी लाटलाय तुमच्या लक्षात येत असेल. पलटून घेते. लोखंडी तव्यावरती जो रेग्युलर तवा असतो बघा त्याच्यावरच आपण भाजत आहे. तेल लावून भाजा किंवा तूप लावून भाजा. मी तूप लावूनच भाजत आहे, छान लागते. तेल लावून भाजलं तरी चालेल बघा. आता दोन्ही बाजूनी छान असा खरपूस हा पराठा भाजून घ्यावा. पाहू शकता भाजताना सुद्धा फाटलेला नाहीये, अजिबातही आपला पराठा फाटलेला नाहीये कुठंच. चला या पद्धतीने सर्वच पराठे मी इथे बनवून घेते. मस्तच. पाहू शकता व्यवस्थित असे फुगत सुद्धा आहेत आपले पराठे. रंग बघा काय मस्त येतो आहे, मस्तच. हे जेव्हा असे स्पॉट येतात ना पराठ्यावरती तेव्हा खायला खूप भारी लागतात. आणि काय मस्त फुगतोय बघा, टम्म असे पराठे फुगत आहेत, मस्तच. चला सर्वच पराठे इथे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे पराठे आपल्यातच परिपूर्ण आहेत, याच्यासोबत काहीच द्यायची गरज नाहीये. पण तुम्हाला जर द्यावंसं वाटत असेल तर तुम्ही याच्यासोबत हिरवी पुदिन्याची चटणी किंवा मग एखादी सुकी कुठली भाजी देऊ शकता. पण पनीरचा पराठा आहे, याच्यासोबत कशाचीच गरज नाहीये. आतपर्यंत मस्त असा पराठा फुललेला आहे आणि बघू शकता त्याचा पापुद्रा अगदी झालाय, सॉफ्ट झालाय, मस्तच. आणि शेवटपर्यंत पनीरचं सारण छान असं कडेपर्यंत भरलेलं आहे. याच्यासोबत मी दही दिलंय बघा, तिखट दही. तुम्ही चटणी देऊ शकता किंवा प्लेन पराठासुद्धा खाऊ शकता, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. नक्की बनवा, मुलांना टिफिनसाठी तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे. घरी नाश्त्याला बनवू शकता. हेल्दी तर किती आहे तुम्ही बघितलंच. एक पराठा सकाळी खाल्ला की दिवसभर सुद्धा भूक लागणार नाही, असाच हेवी नाश्ता तयार झालेला आहे. तर नक्की बनवा, तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.